भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्याचे पदवीधर प्रकोष्ठचे प्रदेश संयोजक, आदर्श शैक्षणिक समूहाचे चेअरमन धनराज विसपुते यांनी संगीता विसपुते, महेंद्र विसपुते, श्याम जाधव, डॉक्टर सीमा कांबळे, अनेक मित्रपक्षांचे पदाधिकारी आणि शेकडो शिक्षकांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज 7 जूनला Nashik विभागीय कार्यालयात या ठिकाणी दाखल केला आहे. धनराज विसपुते हे स्वतः अनेक वर्षांपासून शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत असल्यानं शिक्षण व्यवस्थेसमोरील आव्हानं आणि शिक्षकांच्या समस्यांवर प्रभावीपणे ते काम करतायत. त्यांनी गेल्या 3 वर्षांमध्ये पदवीधर आणि शिक्षकांच्या कामाचा धडाडा लावला असून यामागील पदवीधर निवडणुकांमध्ये वैयक्तिक स्तरावर 89,398 या संख्येनं पदवीधरांची नोंदणी करून केवळ पक्षश्रेष्ठींच्या आदेशामुळे शेवटच्या क्षणाला त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली. परंतु त्यानंतरही ते थांबले नसून लगेचच Nashik विभाग शिक्षक मतदारसंघाच्या नाव नोंदणीसाठी त्यांनी वैयक्तिक स्तरावर त्यांचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू केलं आहे. या कालखंडात पूर्ण महाराष्ट्रात दौरे, शिक्षकांशी संवाद, शाळा भेटी, शिक्षक आणि पदवीधर मेळावे अशा असंख्य कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांनी आपल्या कामाचा धडाका सुरू ठेवला आहे. या समस्यांना, शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी शासन दरबारी पत्रव्यवहार करणं, आंदोलनामध्ये सहभाग घेणं, शिक्षकांच्या समस्या सोडवणं यासाठी अग्रेसर राहिले आहेत. आता Nashik विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक 26 जूनला येत असून याच पार्श्वभूमीवर त्यांच्याशी संवाद साधला असून वैयक्तिक पातळीवर हजारो शिक्षकांशी आपण संपर्क साधला असून त्यातील 32,398 शिक्षकांची मतदार यादीमध्ये नाव नोंदणी करून घेण्यासाठी त्यांनी त्यांच्या टीमच्या माध्यमातून प्रयत्न केल्याचं सांगितलंय. मागच्या वेळेला पक्षश्रेष्ठींच्या आदेशामुळे थांबलो आणि यावेळेस माझा पक्ष नक्कीच मला संधी देईल हा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. प्रतिस्पर्धी कोणीही असला तरी वैयक्तिक स्तरावर केलेले मतदार नावनोंदणी आणि शिक्षकांशी आणि शिक्षण संस्था चालकांशी असलेला दांडगा संपर्क यामुळे येणारे कोणतेही आव्हान स्वीकारण्यासाठी मी तयार असल्याचं त्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं. यावेळी बावीसकर सर, सुरेश पाटील, वैभव सोनार, कांतीलाल नेरे, सागर भांड, आयुफ अकुला, सिद्धेश गावकर, क्षितिज कुलकर्णी, प्रताप माने, विनय लोहार, भूषण राणे, स्मिता विस्पुते, कृतिका आफरे, कुसुम मधाळे, विद्या मोहाड, जाई जगताप हे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, मी धनराज देवीदास विसपुते, प्रदेश संयोजक, भारतीय जनता पार्टी, पदवीधर प्रकोष्ठ. मित्रांनो, आज Nashik शिक्षक मतदारसंघातून उमेदवारीचा अर्ज मी दाखल करतोय आणि म्हणून मित्रांनो, आज या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि अपक्ष दोघं अर्ज मी आज भरलेले आहेत.
भारतीय जनता पार्टी नेहमी माझ्या पाठीशी राहिली आणि यापुढे सुद्धा निश्चितच आमचे नेते आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब माझ्या पाठीशी राहतील ही मला खात्री आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षकांचे प्रश्न, हे प्रश्न सोडवणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून गेल्या वेळेस Nashik पदवीधर मतदारसंघातून मला जेव्हा नोंदणी करायला सांगितली त्यावेळेस जवळजवळ 89,000ची मी नोंदणी केली, पण आदरणीय फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब, भारतीय जनता पार्टीचा आदेश मानून मी गेल्या वेळेस माघार घेतली आणि मला त्यांनी त्यावेळेस शब्द दिला होता की शिक्षक मतदारसंघामध्ये तुम्हाला निश्चित संधी देऊ आणि ते मला संधी देतील असं मला खात्रीपूर्वक वाटतं.
Vedhnews bureau, Nashik.